नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विस्तार सूत्रे या घटकातील पाच पॉईंट दोन हे सराव संच सोडवून घेणार आहोत. त्यामधले काही उदाहरणं घेतलेले आहेत आपण इथे, ते उदाहरण आपण काय करणार आहोत, सोडवून घेणार आहोत. पहा इथे के अधिक चार कंसाचा घन करत असताना आपण विस्तार सूत्र शिकलो, ए अधिक बी कंसाचा घन बरोबर तीन ए एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक ए अधिक बी कंसाचा घन बरोबर एचा घन अधिक तीन एचा वर्ग अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन. ह्याप्रमाणे सूत्र लिहून ठेवा. सूत्र लिहून ठेवल्यानंतर आता इथे ए एची किंमत के आहे आणि बी ची किंमत चार आहे. मग ए जिथं आहे तिथं के ठेवायचं, बी जिथं आहे बी ची किंमत चार आहे म्हणून बी जिथं जिथं आहे तिथं आपण काय करणार आहोत, चार ठेवणार आहोत. मग आता इथे के ब केचा घन अधिक तीन गुणिले चार अधिक तीन के गुणिले बीचा वर्ग म्हणजे तीन के गुणिले चारचा वर्ग अधिक चारचा घन. केचा घन ॲज it is राहील. त्यानंतर ज्या पदाचा घन वर्ग करायचा आहे त्या पदाचा वर्ग करून घ्यायचा. इथं केचा वर्ग केचा वर्गच राहील. तीन इथं गुणाकारामध्ये आहे, तीन गुणिले के गुणिले चार, तीन चौक बारा केचा वर्ग अधिक इथं चारचा वर्ग करून घ्यायचा आहे, चारचा वर्ग सोळा. आता मी स्टेप लिहित नाही कारण वाढते. मग चारचा वर्ग सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस के अधिक चारचा घन चौसष्ट, चारचा घन चौसष्ट. हे झालं आपलं उत्तर. जर आपण एक स्टेप वाढवली असती तर यांचा गुणाकार करून आपण इथे एक स्टेप वाढवू शकलो असतो. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे आपलं सात एक्स अधिक आठ वायचा घन, बरोबरचं चिन्ह लिहा, सात एक्सचा घन अधिक तीन गुणिले सात एक्सचा वर्ग गुणिले आठ वाय अधिक तीन गुणिले सात एक्स गुणिले आठ वायचा वर्ग अधिक आठ वायचा घन. आता इथे सातचा घन किती येते? सातचा घन
तीनशे
तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन. ठीक आहे. त्यानंतर अधिक इथं सातचा वर्ग करायचा आहे, पहिलं सातचा वर्ग करायचा आहे आणि नंतर त्याला तीन न गुणाकार करायचा. सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले तीन किंवा इथं आठ आहे, एकोणपन्नास गुणिले आठ गुणिले तीन करा. इथे आपण साईडला करून घेऊया. एकोणपन्नास गुणिले आठ आणि तीनचा गुणाकार जर केला, आठ त्रिक चोवीस, या दोघांचा गुणाकार करा, चार चार एक हजार एकशे शहात्तर एक्सचा वर्ग वाय अधिक अधिकला अधिक. आता इथे सात गुणिले तीन, सात त्रिक एकवीस गुणिले आठचा वर्ग, सात त्रिक एकवीस गुणिले आठचा वर्ग चौसष्ट, म्हणजे चौसष्ट गुणिले एकवीस, एक हजार तीनशे चौवेचाळीस. एक्सचा वर्ग नाही आहे, फक्त एक्स आहे इथं, वायचा वर्ग अधिक आठचा घन, आठचा घन किती आहे? पाचशे बारा. आठचा घन पाचशे बारा वायचा घन. हे झाले याचं. सात एक्स अधिक आठ वायचा घन, याचं उत्तर किती आलं? तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन अधिक एक हजार एकशे शहात्तर एक्सचा वर्ग वाय अधिक एक हजार तीनशे चौवेचाळीस एक्स वायचा वर्ग अधिक पाचशे बारा वायचा घन. त्यानंतर सात अधिक यमचा घन, सात ए ची किंमत सात आहे म्हणजे सातचा घन अधिक तीन गुणिले सातचा वर्ग गुणिले अधिक तीन गुणिले सात गुणिले यमचा वर्ग अधिक यमचा घन, यमचा घन. सातचा घन तीनशे त्रेचाळीस अधिक सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले तीन किती होतात? नऊ त्रिक सत्तावीसला सात, हातचाले दोन, नऊ तीन चौक बारा, बारा दोन चौदा, एकशे सत्तेचाळीस यम, एकशे सत्तेचाळीस यम अधिक इथं सात त्रिक एकवीस, एकवीस यमचा वर्ग अधिक यमचा घन. हे झाले याचं उत्तर. सात यम, सात अधिक यम कंसाचा घन बरोबर तीनशे त्रेचाळीस अधिक एकशे सत्तेचाळीस यम अधिक एकवीस यमचा वर्ग अधिक यमचा घन. हे झाले याचं उत्तर. त्यानंतर पहा त्रेपन्नचा घन करायचा आहे.
त्रेपन्न एक बावन्न, बावन्नचा घन करायचा आहे. बावन्नचा घन करायचा असेल तर इथं आपण पन्नास अधिक दोन म्हणू शकतो. मग याला आपण फोड जर केली पन्नास अधिक दोन अशा प्रकारे याची फोड करायची आहे. पन्नास म्हणजे ए ची किंमत पन्नास आणि बी ची किंमत दोन. मग सूत्रामध्ये मांडून घ्यायचं पन्नासचा अधिक तीन गुणिले पन्नासचा वर्ग गुणिले गुणिले दोन अधिक तीन गुणिले पन्नास गुणिले दोनचा वर्ग अधिक दोनचा घन. पाचचा घन एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, शून्यचा घन तीन वेळा करा, म्हणजे तीन वर्ग असेल तर दोन डबल करतो, घन असेल तर तीन वेळा ट्रिपल करायचं. आता इथे यांचा गुणाकार करा, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दुने दीडशे, एकशे पन्नास अधिक दोनचा वर्ग चार, पाच, पाच त्रिक पंधरा, सॉरी इथं पन्नास पंचवीसशे येणार याचा वर्ग, पाचचा पन्नासचा वर्ग पंचवीसशे, पंचवीसशे गुणिले तीन दोन्ही सहा, पंचवीसशे गुणिले सहा, पंचवीस एक दीडशे, एकशे पन्नास आणि वरचे दोन शून्य दिले, हे किती झाले पंधरा हजार अधिक तीन पाचशे पंधरा म्हणजे एकशे पन्नास, एकशे पन्नास आणि गुणिले चार, पंधरा चौक साठ, एकशे पन्नासचा शून्य आणि साठचा शून्य असं दोन शून्य वाढवायचे म्हणजे पंधरा पंधरा चौक साठ, सहाशे आले याचं उत्तर आणि दोनचा घन आठ. कन्फ्युजन झालं इथं. पाचचा घन एकशे पंचवीस, हा घन आहे म्हणून या शून्य किती केला, तीन वेळा केला. नंतर इथं पाचचा वर्ग दोन शून्य वाढले याचे, पंचवीसशे झालं. पंचवीसशे नंतर यात गुणाकार करा, तीन दुने सहा, पंचवीस न सहाला गुणाकार करा. इथं किती शून्य आहे, ऑलरेडी दोन शून्य आहे, ऑलरेडी दोन शून्य आहे, दोन शून्य दिले. आता पंचवीस न सहाला गुणाकार केल्यानंतर पंचवीस एक दीडशे, मग दीडशेला दीडशे लिहिले, उत्तर किती आलं एक पंधरा हजार. हा आता इथं अधिक, अधिक नंतर ह्या किती आहे पन्नास आहे, पन्नास त्रिक दीडशे, पन्नास त्रिक दीडशे, पाच त्रिक पंधरा ना, पाच त्रिक पंधरा आणि एक शून्य दीडशे झालं, एकशे पन्नास गुणिले चार, एकशे पन्नास गुणिले चार पंधरा चौक साठ आणि वरचा शून्य सहाशे.
करा एकशे पन्नास गुणिले चार, चार शून्य शून्य, पंधरा चौक साठ. उत्तर किती आलं? सहाशे, म्हणून सहाशे लिहिले इथं. आणि इथं दोनचा घन आठ, दोनचा घन आठ. आता या सर्वांची बेरीज करायची. हे किती? सहाशे आठ, पंधरा हजार सहाशे आठ. इथं करा एक लाख पंचवीस हजार अधिक पंधरा हजार सहाशे आठ, पंधरा हजार सहाशे आठ यांची बेरीज करा. आता इथे एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, आठ शून्य सहा. आता इथं पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, एक अन एक दोन, दोन अन दोन चार, एकला किती आलं उत्तर? बावनचा घन,
एक लाख चाळीस हजार सहाशे.
बावनचा घन एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. हे झाले याचं. आपण याच्यापेक्षाही सोप्या पद्धतीने करू, आपण सांगणार आहे पुढे. आता आपल्याला एकशे एकचा घन करायचा, एकशे एकचा घन करायचा. एकशे एकचा रिपोर्ट करताना आपण काय करणार आहोत? एकशे सॉरी शंभर अधिक एक कंसाचा घन. सुरुवातीला काय करायचं आहे? किती आहेत आपल्या टप्पे? किती आहेत? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार भाग केले. पहिल्या याच्यामध्ये पहिल्या पदाचा घन दहा लिहा, हा दहाचा घन, नंतर इथं दहाचा वर्ग गुणिले एक याची तिप्पट.
हा.
कोण
तुमची फोन उचलला झाला हा उचललो.
सायलेंट आहे वाटतं. हॅलो, अहो सायलेंट होता, ते तपासणीसाठी आलते ना. पहा, दहाचा घन पहिल्या पदाचा घन केल्यानंतर दहाचा वर्ग गुणिले एक, दहाचा वर्ग गुणिले एक याची तिप्पट करायची आपल्याला गुणाकार करून. इथं नंतर दहा गुणिले एकचा वर्ग आणि नंतर याची तिप्पट करायची आणि इथे एकचा घन करायचा. आता हे तुम्हाला लक्षात राहते. पहा, दहाचा घन एक हजार, दहाचा वर्ग शंभर गुणिले एक, शंभर गुणिले एक एकशे, शंभर गुणिले एक शंभरच राहणार ना, शंभर गुणिले तीन तीनशे. इथं दहा गुणिले एकचा वर्ग एक, दहा गुणिले एक दहा एक दहा आणि त्याची तिप्पट दहाची तिप्पट तीस आणि एकचा घन एक झालं. करा याची बेरीज. हे काय होते?
एक हजार तीनशे सॉरी एक हजार तीनशे एकतीस हे झालं याचा घन. बेरीज जर केलं तर हे तीनशे लक्षात राहणार नाही तुमच्या. हे पहा, हे एकला एक शून्य, हे तीन इकडं करा, तीन झाले. हे तीस याच्यामध्ये ॲड करा. हे तीस काय करायचे, याच्यामध्ये ॲड केले तर किती होतात? एक हजार तीस होतात. एक हजार तीस. उत्तर किती आलं? दहा लाख तीस हजार तीनशे एक. दहा लाख तीस हजार तीनशे एक हे याचं उत्तर आलं. म्हणजे एकशे एकचा घन किती आलाय? दहा लाख तीस हजार तीनशे एक. हे पद्धत सोपी वाटली की ही पद्धत सोपी वाटली? ही की ही? ही ना? लक्षात ठेवायचं. काय करायचं आहे, याचे दोन फोड केले, दहा म्हणा आणि याला एक म्हणा. दहाचा घन आणि इथं पहिल्या पदाचा वर्ग गुणिले एक, त्याची तिप्पट करायची आहे. इथं पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग गुणिले त्याची तिप्पट, एकचा घन आणि केल्या क्रिया केल्यानंतर त्यांच्या घन आणि गुणाकार केल्यानंतर जी संख्या आली त्यांची बॅलन्सिंग रूलनं आपण काय केलं, याला बेरीज करून घेतली तर उत्तर किती आलं? दहा लाख तीस हजार तीनशे एक हे त्याचं उत्तर आलेलं आहे. आता पुढचा प्रश्न आहे आपला एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा घन. मग इथं काय करायचं आहे, एक्सचा घन अधिक तीन गुणिले एक्सचा वर्ग गुणिले एक छेद एक्स, पाठच करून ठेवायचं आहे की नाही, म्हणजे सोपं जातं. गुणिले एचा वर्ग बी म्हटलं की तीन गुणिले एक्सचा वर्ग गुणिले एक छेद एक्स, पाठ केलं की सोपं जातं. त्यानंतर दुसरा प दुसरी स्टेप लिहिताना तीन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन. इथपर्यंत काय अवघड आहे का? समजलं ना? समजलं तर पुढे जायचं, नाहीतर मग परत समजून घ्यायचं. एक्सचा घन अधिक तीन एक्सचा वर्ग, म्हणजे इथं काय आहे, इथं दोन एक्स आहेत, एक्स गुणिले एक्स आहे म्हणून याच्यातला एक एक्स गेला, हा एक एक्स कटला. कळालं का? इथलचा एक एक्स गेला, इथलचा एक्स कटला, मग इथे किती राहिला? फक्त एकच एक्स राहिला. इथे किती राहिला? फक्त एक एक्स राहिला, म्हणजे तीन एक्स राहिला. हा, आता इथं लक्षात राहणार नाही म्हणून मी पुन्हा तो एक स्टेप वाढवते. तीन गुणिले एक्स गुणिले